शंकर भगवानचं अ, मंदिर. चला, आज आम्ही आलो फिरायला रायवूडला. चला, तुम्हाला दाखवते.
रायवूडमध्ये एंटर करताना तर पहिलंच सुरुवातीला हे ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवस्थान मंदिर आहे.
हं? बाबा.
मित्रांनो, मी सम्राट आणि इशिताचा बाबा बोलतोय. आज आम्ही आलो आहोत अ, रायवूडला फिरायला. लोणावळ्यातील खूप छान असा पॉईंट आहे. ये मित्रांनो, रायवूडमध्ये खूप जुनं असं अ, शंकराचं मंदिर आहे. इथे दरवर्षी शिवरात्रीला खूप मोठी अशी जत्रा भरते. तर हा रोड शंकराच्या मंदिराकडे जातो, तुम्हाला दाखवतो. आता आपण चाललो आहोत अ, शंकराच्या मंदिराकडे. इथे पाहू शकता आणि ऐकू शकता किती दाट शांतता आहे, पक्ष्यांचा आवाज वगैरे आहे, खूप अशी शांतता आहे. नो, आता आपण पोहोचलो आहोत शंकराच्या मंदिरात. पाहून घ्या परिसर, खूप मोठा असा परिसर आहे.
मी तुमच्या पाठीमागे ठेवलं बघा.
चला आता तुम्हाला आतमध्ये दर्शन करून देतो. काढा चप्पल काढा.
काय म्हणले? काय म्हणले?
मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे मंदिरात. मंदिराच्या गाभाऱ्यात शूटिंग करायला परवानगी नाही आहे. मित्रांनो, मंदिराच्या परिसरात आणखी दोन तीन छोटी मंदिरं आहेत. अ, लक्ष्मीनारायणाचं मंदिर, इकडं छोटं अ, शंकराचं मंदिर आहे, शंकराची पिंड पण आहे.
आणि इकडे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे. खूप सुंदर असा गणपती आहे. मित्रांनो, आपलं आता दर्शन झालेलं आहे. आता आपण मंदिराच्या मागच्या परिसरात जाऊ, तुम्हाला दाखवतो तो परिसर. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या परिसरात तुम्ही आल्यावर हा गेट भेटतो तुम्हाला. इथून खूप सुंदर असा परिसर आहे. मागे बसायला जागा आहे, खेळायला भरपूर आहे, खूप सुंदर आहे. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तर हा आहे पूर्ण रायवूडचा परिसर.
हा यार, हा
खूप सुंदर असा यांनी मेंटेन ठेवलेला आहे, खूप स्वच्छता आहे.
नाही. अरे
भावांचं जेवण चाललेलं आहे मस्तपैकी. काम करून त्यांचं झालंय सकाळी, आता जेवण चाललंय.
नाही ना नेहमी
खूप मोठा असा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही ग्रुपने बसू शकता, जेवण करू शकता. इथे लहान मुलांना खेळायला सुंदर असं गार्डन आहे, त्याच्यात घसरगुंडी आहे आणि बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी आहे. आणि इथे पाहू शकता एक फोटोशूटसाठी पॉइंट बनवला आहे त्यांनी, तो पाहूया आपण आता.
ते हाताला लागून घेते वाटतं.
वरतून पाहू शकता तुम्ही संपूर्ण परिसर कसा दिसतोय.
हे बघा, हे बघा. तर मी खाली जातो माझ्या गार्डनला खेळायला.
सेक्युरिटी पण कंटिन्यू फिरत आहेत. न्यूली वेडिंगचे प्री वेडिंग शूट पण चालू आहेत. इशिताला खेळायला जायचंय,
मला गार्डन
हळू ये.
ये ये.
खूप सुंदर अशी बेंचची व्यवस्था पण केलेली आहे बसण्यासाठी. तुम्ही मॉर्निंगला एक मोठा वॉक पण घेऊ शकता इथे. पूर्ण शांतता आहे पूर्ण. लोणावळा नगर परिषदेने खूप सुंदर असं मेंटेन ठेवलेलं आहे सगळा परिसर. ह्या भागात आपण पाहूया, इथे कमळाची फुलं आहेत. चला तुम्हाला दाखवतो.
खूप दाट अशी सावली आहे आणि खूप थंड सावली आहे. रोड लोणावळ्याला तीन एंट्रन्स आहे, त्यापैकी सेकंडवाला हा आहे. तुम्ही स्वच्छता पाहू शकता, सगळीकडे डस्टबिन ठेवलेले आहेत. रायवूडमध्ये हा जो स्पॉट आहे स्पेशली मला खूप आवडतो. रायवूड लोणावळाचा हा सेकंडवाला एंट्रन्स आहे. इथून तुम्ही डायरेक्ट मंदिरात प्रवेश करू शकता. हा जो एंट्रन्स आहे हा स्पेशली मला खूप आवडतो, कारण इकडे भरपूर अशी मोठी झाडं आहेत आणि खूप दाट सावली आहे. चला तुम्हाला आतून दाखवतो. मित्रांनो, ही जागा मला का आवडते, कारण की तुम्ही पाहू शकता, जर का तुम्ही थकून काम करून जर आलात आणि दुपारच्या जेवणानंतर इथे जी गाढ झोप लागते. मी ज्यावेळेस जॉबलेस होतो त्यावेळेस बराच वेळ मी इथे येऊन झोपायचो. खूप थंड वातावरण आहे आणि खूप शांत झोप लागते. तुम्ही पाहू शकता, आता सकाळचे वाजलेले आहेत दहा, त्याच्यामुळे आता क्राऊड थोडा कमी आहे, पण दुपारी एकच्या नंतर बरीच लोकं जेवून इथे आराम करायला येतील. आता तुम्हाला रायवूड लोणावळामधला मोस्ट इंटरेस्टिंग असा पॉईंट दाखवतो, जो की आहे मुलांना खेळण्यासाठी गार्डन.
मला तुम्हाला झोप.
पाय वर घे, पाय नको लावू खाली.
डक कसा आवाज करतो? तो डकवर बसला.
Quack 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 quack.
कुल्फीवाले आलेत, एकदम आपली जुन्या काळातली कुल्फी आहे. वा.
मग मग काय पाहिजे?
करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.
तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला रायवूडला यायचं असेल लोणावळ्यामध्ये, तर लोणावळ्यामध्ये आल्यावर विचारायचं की शेतकरी पुतळा कुठं आहे. शेतकरी पुतळ्यापासून राईट मारायचा, जस्ट शंभर मीटरवर रायवूड लोणावळा आहे.